अनेक अडचणींवर मात करून विद्यार्थी घडवण्याचे महान कार्य शिक्षक अविरतपणे करीत असतात अशा शिक्षकांना पुरस्कार देऊन गौरविणे हे बहुजन शिक्षक संघटनेचे कार्य कौतुकास्पद आहे पुरस्कार दिल्याने काम करणाऱ्या शिक्षकांना प्रेरणा मिळते असे सांगत एक सप्टेंबर रोजी सर्वोच्च न्यायालयाने दोन हजार तेरा पूर्वीच्या नियुक्त शिक्षकांना टीईटी उत्तीर्ण व्हा अन्यथा सेवा समाप्ती या निर्णयाच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात पुनर्विचार याचिका दाखल करून न्यायालयीन प्रसंगी रस्त्यावरील लढाई लढणार असल्याचे प्रतिपादन पुणे विभाग शिक्षक मतदारसंघाचे माजी आमदार दत्त्रेय सावंत यांनी केले ते महाराष्ट्र राज्य बहुजन शिक्षक व कर्मचारी महासंघाच्या जिल्हास्तरीय गुणवंत पत्रकार गुणवंत शिक्षक व गुणवंत कर्मचारी पुरस्कार वितरण करते वेळी शुभस्मारक सभागृहात बोलत प्रदेश समाज होते अध्यक्षस्थानी महासंघाचे प्रदेशाध्यक्ष समाजभूषण अण्णासाहेब भालशंकर हे होते यावेळी मुख्याध्यापक संघाचे जिल्हा उपाध्यक्ष महेश सर्वदे कृती समितीचे जिल्हाध्यक्ष गुरुनाथ वांगीकर जैन गुरुकुल प्रशालेचे मुख्याध्यापक राजकुमार काळे सेवानिवृत्त शिक्षण विस्तार अधिकारी रावसाहेब भालेराव समता सैनिक दलाच्या जीओसी सुमित्रा जाधव महासंघाचे राज्य सरचिटणीस प्राचार्य भूधी प्रकाश गायकवाड राज्य उपाध्यक्ष रमेश लोखंडे व उपप्राचार्य प्रकाश शिंदे राज्य कोषाध्यक्ष निलकंठ शिंगे जिल्हाध्यक्ष प्राध्यापक युवराज भोसले नवनाथ गायकवाड आदींची प्रमुख उपस्थिती होती प्रारंभी मान्यवरांच्या हस्ते महापुरुषांच्या प्रतिमांना पुष्पहार अर्पण करून दीप प्रज्वलन करण्यात आले त्यानंतर सिद्धराम मुली यांचे अभंग गायन तर शांतिकेतन शाळेचे विद्यार्थ्यांनी कुमारी अनुभा शिवशरण हिच्या कथक नृत्याने प्रेक्षकांचे लक्ष वेधून घेतले यावेळी अध्यक्ष स्थानावरून बोलताना अण्णासाहेब बालशंकर म्हणाले बहुजन शिक्षक महासंघाच्या परिवारातील शिक्षकांना आणि पत्रकारांना मिळणारा पुरस्कार हा केवळ त्या व्यक्तीचा नाही तर त्यांच्यात असलेल्या गुणवत्ता तत्व राष्ट्राप्रतीची एकनिष्ठतेच्या असलेल्या पाऊल वाटेचा सन्मान आहे असे विचार मांडले या प्रसंगी गुरुनाथ वांगीकर राजकुमार काळे तसेच सत्कार मूर्तीच्या वतीनं किरण बनसोडे प्रतिभा पांडव यांनी मनोगत व्यक्त केले कार्यक्रमाचे प्रास्ताविक संघटनेचे राज्य सरचिटणीस प्राचार्य बोधी प्रकाश गायकवाड यांनी केले सूत्रसंचालन प्राध्यापक युवराज भोसले यांनी केले सत्कार मूर्तींचे यादी वाचन जिल्हा महिला प्रतिनिधी निर्मला मवळे यांनी केले तर दत्तात्रय शिंदे यांनी आभार मानले हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शिवाजी जगताप प्रफुल्ल जानराव दत्तात्रय शिंदे नितीन गायकवाड निर्मला मवळे सुशील चंद्र भालशंकर इन्नुस बाळगी महिबूब तांबोळी सिद्धेश्वर भुरले विदुर शेळखे विष्णू लादे आदींनी परिश्रम घेतले